ठरलं तर मग या मालिकेच्या सोळा सप्टेंबरच्या भागामध्ये अर्जुन म्हणत असतो, अच्छा म्हणजे अस्मिताई तू माझ्या बायकोला भरवलंस का? यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, नाही नाही मला कोणी भरवलं वगैरे नाही आहे, म्हणजे मला कळत नाही आहे का की तुम्ही माझ्याकडे दुर्लक्ष करता म्हणून. यावरती मग आता अर्जुन म्हणतो, नाही बायको अगं तसं काही नाही आहे. यावरती सायली म्हणते, मग काय, मी इतकी तुमच्या आवडीची भेंडीची भाजी बनवून पाठवली होती, तुम्ही साधा एक फोन कॉल करून सुद्धा मला काही बोलला नाहीत. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, हो अगदी मी तुला भेंडीची भाजी बघितल्यावरती फोन करण्यासाठी फोन माझ्या हातात घेतला होता आणि त्याच वेळेला अचानकपणे एक महत्त्वाची फाईल माझ्या हातात आली आणि एक महत्त्वाचा कॉलसुद्धा मला आला आणि त्या सगळ्या गडबडीमध्ये मी आता पूर्णपणे विसरून गेलो की तुला कॉल करायला पाहिजे बायको, सॉरी सॉरी खरंच मला माफ कर, असं आता तो म्हणायला लागतो. बरं आता हे सगळं सुरू असताना मग आता अर्जुन म्हणतो, खरंच माझं खूप चुकलं, पण ठीक आहे तू मला माफ कर, कारण ना ज्या वेळेला माझी बायको चिडते ना त्यावेळेला ती इतकी गोड दिसते ना की त्यामुळे माझं आता बीपी इतकं वाढतं म्हणून सांगू तुला, मला ह्या सगळ्यामुळे आता चक्कर यायला लागते. डाडा कुणाला तरी बोलवा बरं, कुणाला तरी बोलवा मला आता डॉक्टरकडे न्यायला. जोपर्यंत माझ्या बायकोचा राग जात नाही, ती दिसायची कमी सुंदर होत नाही ना तोपर्यंत माझं आता बीपी वाढतच जाणार आहे, लवकर ॲम्ब्युलन्स बोलवा. यावरती सायली आता हसायला लागते आणि ती सांगते, बरं बरं केलं माफ मी तुम्हाला. यावरती मग आता अस्मिता म्हणते, अर्जुन तुझी पण एकदम दोन टोकं आहेत दोन, म्हणजे कसं आहे तुला ना एकतर दुर्लक्ष करतोस किंवा एकतर एकतर आता इकडे इतकं प्रेम करतोस, सगळ्यांच्या समोर रोमांस करतोस. यावरती सायली म्हणते, तुम्ही रूममध्ये जा, मी तुमच्यासाठी गरमागरम कॉफी घेऊन येते. यावरती अर्जुन सांगायला लागतो, अजिबात त्याची काही गरज नाहीये, कारण कसं आहे ना माझी बायकोच इतकी सुंदर दिसते ना की त्याच्यामुळे मला कोणत्याही प्रकारच्या कॉफी बिफीची काही गरज नाहीये, असं अर्जुन अगदी मोठ्या थाटात बोलत असतो. सायली चक्क लाजते आणि त्यावरती अस्मिता म्हणते, हो हो किती खुलेआम रोमांस करशील. यावरती मग आता अर्जुन म्हणाला, तो ठीक आहे खुलेआम रोमांस आमचं तुम्हाला आवडत नाही ना, चल बायको आपण आपल्या रूममध्ये जाऊया आणि रूममध्ये जाऊन आता छानपैकी आपण रोमांस करूया. सायली सुंदरपैकी लाजते आणि त्यानंतर मग आता अर्जुन तिला घेऊन आपल्या रूममध्ये निघून जातो. चल बायको. सायलीला खूपच लाज वाटते पण अर्जुन काही ऐकत नाही, तो ताबडतोब तिला घेऊन आतमध्ये जातो. बरं हे सगळं चालू असताना सगळेजण अर्जुन आणि सायली यांची थट्टा मस्करी करताना थकत नसतात आणि त्यांच्याबद्दल बोलून बोलून सगळेजण आता इकडे हसत असतात. बरं हे सगळं चालू असताना इकडे मात्र वेगळीच घटना घडत असते. कोर्टाने आदेश दिल्यामुळे प्रियाला आता इकडे सोडवण्यात आलेलं असतं. प्रियाची सुटका झालेली असते. प्रियाला घेऊन आता इकडे कॉन्स्टेबल बाहेर येतात आणि अश्विन तिची वाट पाहत असतो. लगेचच प्रिया आल्यावरती अश्विन तिला मिठी मारतो आणि त्यावरती प्रिया म्हणते, किती आणि कसं thank you म्हणू मला खरंच कळत नाहीये. अश्विन, तू या सगळ्यामध्ये माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहिलास आणि माझी सुटका केलीस, मला किती आनंद झालाय म्हणून तुला सांगू मी. यावरती अश्विन म्हणतो, हे बघ, नवऱ्याचे कधीही आभार मानायचे नसतात. अगं नवरा असतो कशासाठी? बायकोचे सगळं हे पूर्ण करण्यासाठीच ना. यावरती ती म्हणते, तुला माहिती आहे का, मी या जेलमध्ये इतकी कंटाळले ना, मला त्याचं नाव सुद्धा आता नको वाटतंय. आता काय करायचंय माहिती आहे का, आपण इथून निघून जायचंय आणि काही झालं तरी इथे पुन्हा मला यायचं नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आपला बेडवरचा गरम गरम गा नरम नरम गादी मिस करते, आपल्या गिझरचं गरम गरम पाणी मिस करते आणि ते जेवण घरचं सगळं घरचं मी मिस करते. आत्ताच्या आत्ता तू मला आपल्या घरी घेऊन चल. असं म्हटल्यावरती मग आता अश्विन थोडासा गडबडतो, हो मी तुला इथून तर घेऊन जाणार आहे, पण खरं सांगू का तर आता आपल्या घरी नाही. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे आता प्रिया सांगायला लागते, म्हणजे काय, आपल्या घरी का नाही जायचं? यावरती अश्विन म्हणतो, ज्या लोकांनी तुझे खाली दखल सुद्धा घेतली नाही, ज्या लोकांनी तुला एकदम दुर्लक्षित करून ठेवलं, ज्या लोकांनी तुला आता इतकं एक ज्या वेळेला ते तुला गरज होती तेव्हा एकटं सोडलं, त्या लोकांचं मला तोंड सुद्धा पाहायचं नाही आणि त्या लोकांना मी आता कधीच माफ सुद्धा करणार नाहीये. त्यामुळे आता त्या घरामध्ये मी सुद्धा पाऊल ठेवणार नाहीये. तू बिलकुल चिंता करू नको, आपण कुठेतरी दुसरीकडे जाऊया. याच्यावरती प्रिया मात्र गडबडते आणि प्रियाच्या डोक्यामध्ये विचार येतो, अरे मूर्खा, तुला कळतंय का तू काय बडबडतोयस ते? म्हणजे खरं सांगायचं तर आता तू जे काही बडबडतोयस ना, मी मुळातच सुभेदारांच्या या प्रॉपर्टीसाठी काय काय नाही केलं, जेलपासून सगळीकडे जाऊन आले आणि नको ते सगळं केलंय, आणि तू काय सांगतोयस, तू आता म्हणतोयस की सुभेदारांच्या घरी जायचं नाही. मग मात्र प्रिया गडबडते आणि प्रिया सांगायला लागते, हे बघ अश्विन, कुणीही माझ्याशी कसंही वागू दे, मला त्याचा काही फरक पडत नाहीये. मला माझ्या घरी जायचंय, माझ्या माणसांच्यात जायचंय. त्या लोकांनी मला कसंही वागवलं तरी सुद्धा मला काहीही वाटत नाहीये. मला आत्ताच्या आत्ता घरी घेऊन चल, आपल्या घरी घेऊन चल. अश्विनचा नाईलाज होतो. हो नाही करता करता अश्विन आता ठीक आहे चल आपण जाऊया घरी, पण ते लोक कसे रिॲक्ट करतील आपण नाही सांगू शकत. असं म्हटल्यावरती ती सांगते, ठीक आहे अश्विन, काही गरज नाहीये, त्या लोकांनी माझ्याशी कसं पण वागू दे, मला आपल्या घरी घेऊन चल. अश्विनचा नाईलाज होतो. इकडे तोपर्यंत अर्जुन आपल्या रूममध्ये आलेला असतो आणि त्यावेळेला तो सायलीकडे हसत असतो बघत आणि तो म्हणतो, काय तुला काय वाटलं, माझ्या ऑफिसमध्ये येणाऱ्या लेडी क्लायंटला, माझ्या ऑफिसमधल्या लेडी क्लायंटला बघून आता मी पिघळेन का? अगं माझं लेडी लक फक्त एक आणि एकच आहे आणि ते म्हणजे तू, आणि त्यामुळे तुझ्याशिवाय दुसरं कुणालाही बघून मी पिघळू शकत नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही वर्ष झाली तू कितीही म्हातारी झालीस तरी माझा तुझ्यामधला इंटरेस्ट काही कमी होणार नाहीये, ही गोष्ट मात्र आता तू लक्षात घे. आणि मुळातच आली होती माझ्या ऑफिसमध्ये एक छानपैकी सुंदर मुलगी आली होती, हो आली होती, इतकी हायटेड, मस्त गोरी, उंच आणि छान एकदम शॉर्ट कपडे घातलेली. यावरती सायली आता चिडते. त्यावरती अर्जुन म्हणतो हो पण मला तिच्याकडे बघायचंच नाहीये ना, कारण माझी इतकी सुंदर बायको आता घरात असताना मी बाहेर कोणाकडे का बघू? बायको अजिबात विचार करू नको, तू कितीही म्हातारी झालीस तरी माझा तुझ्यातला इंटरेस्ट काही कमी होणार नाही. असं म्हणत अर्जुन सायलीसोबत छानपैकी रोमॅन्स करत असताना इकडे मात्र अश्विनचा नाईलाज होतो आणि त्याला आता प्रियाला घेऊन घरी येऊन निघून जावं लागतं. त्यावरती मग आता सायली चिडलेली असते. अर्जुन म्हणतो अगं तू वेड्यासारखा का विचार करतेस? आणि खरं सांगू का तर तुला मला अशा असा माझा टाईपच नाहीये, मला अशा बायका आवडतच नाहीये. मला कसे आवडतात माहितीये ना, गोबरे गोबरे गाल, छानपैकी आता इकडे नकटं नाक, मोठे मोठे डोळे आणि साडी नेसणारी बायको. यावरती मग आता सायली म्हणते माझं नाक नकटं आहे का? यावरती अर्जुन म्हणतो नाक नकटं नाहीये, पण या नाकावरती जो राग येतो ना त्या रागामुळे नाक मात्र नकटं होतं. असं म्हणत सायली आता खदाखदा हसायला लागते. त्यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते अहो मी तुम्हाला खरं तर चिठ्ठी पाठवली होती. यावरती मग आता अर्जुन म्हणतो चिठ्ठी? नाही नाही मला कोणतीही चिठ्ठी भेटली नाहीये. यावरती सायली म्हणते असं काय करताय, मी तुम्हाला एक चिठ्ठी पाठवली होती डब्यासोबत आणि म्हणून मला वाटलं तुम्ही ती चिठ्ठी वाचाल, ती चिठ्ठी वाचून त्यानंतर टिफिन खाल, तुमच्या आवडीचा टिफिन आणि मी छानपैकी लिहिलेली चिठ्ठी, या सगळ्यानंतर तुम्ही मला कॉल कराल. यावरती अर्जुन म्हणतो मी खरंच माफी मागतो पण कोणत्याही प्रकारची चिठ्ठी माझ्याकडे आली नाही. यावरती सायली म्हणते असं कसं? यावरती अर्जुन म्हणतो काय काय त्या चिठ्ठीत काय लिहिलं होतं? यावरती मग आता सायली चक्क लाजते. अर्जुन म्हणतो बोल ना, त्या चिठ्ठीमध्ये तू काय लिहून पाठवलं होतंस? मग आता सायली जे त्या चिठ्ठीत लिहिलं असतं ते सगळं सगळं आपल्या तोंडाने सांगायला लागते आणि सायली सांगायला लागते मी लिहिलं होतं की बाबा आता या जगामध्ये मला यायचं आहे, तुम्ही दोघांनी मिळून मला या जगात आणा, माझ्या आत्ते भावंडाच्या सोबत आता खेळण्यासाठी तुम्ही मला या जगामध्ये आणा. आता ही चिठ्ठीचा सगळा मायना वाचल्यावरती अर्जुन म्हणतो किती मूर्ख होतो मी, माझ्या इतक्या छान बायकोनी इतकी सुंदर चिठ्ठी लिहिली होती पण मी ती चिठ्ठी मिस केली. खरं सांगू का तर मला माफ कर, पण ना मा-, येणाऱ्या माझ्या मुलीला मी हे सांगू इच्छितो की तू फक्त या जगात ये, मी तुझे इतके आणि इतके लाड करीन ना की तुला या सगळ्यामध्ये सगळं फिकं वाटेल, तू बिलकुल चिंता करू नकोस, तू एकदा या जगात ये. यावरती सायली म्हणते मुलगी का मुलगा का नाही? यावरती अर्जुन म्हणतो मला तुझ्यासारखी गोड गोड एक मुलगी पाहिजे आहे. यावरती मग आता लगेचच सायली म्हणाला की नाही नाही मला मात्र तुमच्यासारखा एक डॅशिंग आणि आता खूप हुशार मुलगा पाहिजे. यावरती अर्जुन मुलगी आणि तो मुल अर्जुन मुलगी आणि सायली मुलगा म्हणत असताना मग सायली म्हणते काहीही होऊ दे, फक्त आरोग्यवान होऊ दे बास, इतकीच देवाकडे प्रार्थना आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो खरं सांगू का तर मी या प्रियाच्या केसमध्ये अडकलो होतो. यावरती सायली म्हणते, प्रियाची केस म्हणजे आता प्रियाने नवीन काय केलं? यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, माहितीये का तिने आता एक वकील केलाय स्वतः सुटण्यासाठी आणि त्या संदर्भात मी स्टडी करत होतो. मला त्या पब्लिक प्रॉसिक्युटरला भेटायचं आहे. काल सुद्धा त्याला कॉल केला होता, आज सुद्धा कॉल केला होता, पण त्याने काही कॉल उचललाच नाही आणि त्यामुळे मला जरा चिंता वाटत होती आणि त्याच केसच्या संदर्भात मी बिझी होतो आणि म्हणूनच म्हणूनच तुझी चिठ्ठी मी नाही उचलू शकलो असं आता म्हणायला लागतो. त्यावरती मग लगेचच आता इकडे सायली म्हणते, अच्छा म्हणजे या सगळ्या गडबडीत तुम्ही होतात आणि मी मात्र उगाचच तुमच्यावरती संशय घेतला. यावरती अर्जुन म्हणतो, नाही, या केसवरती व्यवस्थितपणे स्टडी करणं आवश्यक आहे, कारण ही प्रिया आणि अश्विन हे काहीही करू शकतात. ती प्रिया अश्विनला गोड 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 बोलण्यामध्ये इतकं काही गुंतवून टाकेल ना की अश्विन या सगळ्यामध्ये भुलेल आणि मग मात्र प्रिया तिची सरशी करून टाकेल आणि म्हणूनच म्हणूनच मला चिंता वाटते. यावरती सायली म्हणते, हो जाऊ दे, सोडा तो विषय, तुम्ही सगळं नीट हँडल कराल मला माहिती आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो, आता मी तुला एक गोष्ट सांगू का, तू नेहमी अशीच तयार होत जा ना, अशा गेटअपमध्ये सुद्धा तू खूप सुंदर दिसेस. सायली म्हणते, नाही नाही, मला हे असं नेहमी नाही जमणार, मला आपलं साडी आणि मी बरी. यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, नेहमी नाही पण माझ्यासाठी कधीतरी. यावरती सायली चक्क गोड हसते. अर्जुन तिला आपल्या मिठीत घेतो आणि दोघं जण खूप रोमॅन्टिक झालेले असतात. आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या कुरबुरी, आत्तापर्यंत झालेले मतभेद, गैरसमज सगळं विसरून दोघं जण एकत्र आलेले असतात. अर्जुनने कान पकडून माफी मागून पुन्हा माझ्याकडून अशी कधीच चूक होणार नाही अशी सायलीला कबुली दिल्यावरती सायली खूपच खुश होते आणि आता अर्जुनच्या मिठीत जाते. दोघं जण खूप रोमॅन्टिक होत असतात, पण येणाऱ्या संकटाची दोघांनाही चाहूल नसते किंवा येणारं संकट हे इतक्या जास्त वेगाने आपल्या दिशेने येत आहे याची कल्पना नसल्यामुळे आपल्यातच दोघं जण रममाण असतात. पण संकट मात्र त्यांच्या दिशेने आता भरधाव वेगाने निघालेलं आहे आणि हे संकट हे संकट आता मात्र त्यांच्या घरामध्ये येऊन धडकलेलं आहे. अर्जुन सायली दोघं जण खूप रोमॅन्टिक होतात आणि आता आपल्या सुखी आयुष्याची, पुढील आयुष्याची, आपल्या बाळाची स्वप्न बघत असतात. त्याच वेळेला इकडे महिपत आलेला असतो साक्षीकडे. महिपतचा एकंदर चेहरा बघत साक्षीला समजतं काहीतरी वाईट बातमी आहे. साक्षी उठून तिकडे येते आणि आपल्या बापाचा एवढूसा चेहरा बघून तिच्या जीवामध्ये कालवा कालव होते, काय वाईट बातमी आहे असा तिला प्रश्न पडतो. आणि त्यावरती मग आता ती समोर येते आणि समोर आल्यावर ती लगेचच ती सांगायला लागते, काय झालंय, वाईटातलं वाईट जे काही झालं असेल ते सुद्धा सांगा, जे काही वाईट असेल ते सगळं ऐकण्याची माझ्या मनात शंभर टक्के तयारी आहे, तुम्ही बोला. यावरती महिपत आता मान खाली घालूनच उभा असतो. महिपत काहीच बोलत नसतो आणि त्यामुळे त्यामुळे मग आता साक्षी अधिकच पॅनिक होते. बोगळा बोला ना, काय झालंय अण्णा? जे काही झालं असेल ते सगळं सगळं मला तुम्ही सांगा. मला या सगळ्यामध्ये काहीही वाईट वाटणार नाहीये. काय झालंय? कोर्टाने माझी आता जन्मठेप रद्द करून मला फाशी दिली का? बोला, मला फाशीची शिक्षा दिली असेल तर तसं बोला, माझी तयारी आहे. कधी फाशी देणार मला? आज, उद्या, परवा? तुम्ही सांगा. कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्ही घाबरू नका, लवकरात लवकर तुम्ही मला सांगा. यावरती आता इकडे महिपत म्हणतो, नाही ग साक्षी, तू शांत बस. यावरती मग आता साक्षी म्हणते, अण्णा मग पुढे काय घडलंय, काय झालंय नक्की? वकिलांनी माझी केस सोडले का? वकिलांनी माझी केस सोडण्याचा निर्णय घेतलाय का? काय झालंय मला नक्की सांगा. यावरती मग आता महिपत म्हणतो, नाही, वकिलांनी सुद्धा आता केस सोडलेली नाहीये. यावरती मग आता साक्षी म्हणते, मग काय झालंय? कोर्टाने निर्णय नाही बदलला, वकिलांनी केस नाही सोडली, मग तुम्ही इतके अस्वस्थ का आहात? मला काही कळेल का? यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, प्रिया. यावरती साक्षी म्हणते, काय प्रियाचं काय झालं, प्रियाचं काय इकडे? यावरती तो म्हणतो, अगं प्रिया सुटली. त्यावरती साक्षी म्हणते, सुटली म्हणजे ती हॉस्पिटलमध्ये गेली होती ना, मग हॉस्पिटलमध्ये गेल्यावर ती तिकडून पळाली का ती? अण्णा बोला, सुटली म्हणजे काय आता? असं म्हटल्यावरती तो आता सांगायला सगळी घटना सांगायला लागतो. आणि तो आता कशा पद्धतीने आ, इकडे फोन आला होता, म्हणजे प्रियाने त्याला फोन केला की तुम्ही भ्याड आहात, तुम्ही मला मारण्यासाठी फक्त तुमची माणसं पाठवू शकता, तुम्ही स्वतः येऊन मला कधीच मारू शकत नाही किंवा तुम्ही स्वतः कधी मला येऊन मारण्याची हिंमतच करू शकत नाही. काय उपयोग अशा लोकांचा की एका आपल्या माणसांच्या आड लागतात. हिंमत असेल तर स्वतः मला मारून येऊन दाखवा, भ्याडासारखे आपल्या माणसांच्या मागे काय लपताय? असा फोन करून जवळजवळ तिने मला उचकवलं आणि तिच्या जाळ्यात मी अडकलो. तिच्या जाळ्यात अशा पद्धतीने मी अडकलो ना की तिने मला तिकडे बोलवले ही गोष्ट माझ्या लक्षातच आली नाही आणि तिला मारण्यासाठी मी जेलमध्ये म्हणजे मी हॉस्पिटलमध्ये गेलो. हा तिचा खरं तर प्लॅन होता. तिला या सगळ्यामध्ये C C T V footage आता दाखवायचं होतं की महिपत शिकरेपासून तिला किती धोका आहे आणि त्यानंतर मी तेच केलं जे तिला हवं होतं. मी तिकडे गेलो, तिच्यावरती हल्ला केला. तिच्यावरती हल्ला केल्यावरती ती आता जोराजोरात ओरडायला लागली, तुम्ही आधीपासून मला धमकी देताय, आत्ता पण मला मारण्यासाठी आलेले आहात. आणि तिने तिचा डाव असा काही साधला ना की तिकडे लगेच नर्स वॉर्डबॉय आले आणि तिथला सीसीटीव्ही कॅमेरा होता, त्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये तिने आता कोर्टासमोर तो सीसीटीव्ही कॅमेरा सादर केला आणि मला या प्रकरणामध्ये अडकवण्याचा पूर्ण पूर्ण प्लॅनिंग केलं. मला खरंच कळलं नाही की ती माझ्यासोबत गेम खेळती आहे आणि मी या सगळ्यामध्ये अडकत गेलो. आणि त्यानंतर मग तिने कोर्टामध्ये हा पुरावा सादर करत स्वतःला निर्दोष सोडवून घेतलं आणि मला दोषी ठरवत होती.
अशा पद्धतीने मी कधी तिच्या जाळ्यामध्ये अडकलो मला काही कळलंच नाही असं म्हटल्यावरती मग आता इकडे साक्षी विचार करायला लागते, ही प्रिया किती पोहोचलेली आहे आणि या प्रियाला आता इकडे हरवणं हे खरंच खूप कठीण काम आहे. आपल्यासोबत राहून हिने मुळातच कपटीपणाचा कळस केलाय. हे सगळं चालू असताना इकडे आता सुभेदारांच्या घरामध्ये छानपैकी गरमागरम भज्यांचा कार्यक्रम चालू असतो. सायली सगळ्यांसाठी भजी तळत असते आणि सगळेजण वाट पाहत असतात कधी एकदा सायली आपल्यासाठी भजी घेऊन येते. आणि त्यावरती मग आता प्रताप म्हणत असतो, सुभेदारांच्या घरामध्ये भजी म्हणजे हा एक सोहळा असतो, चला चला सायली लवकर भजी आण, आम्हाला इतकी भूक लागले असं म्हणत अस्मिता म्हणते, भजी म्हटलं ना की मला तर असं किती खाऊ आणि किती नको होतं, सायली भजी सायली भजी असं म्हणत अस्मिता जोराजोरात ओरडत असते आणि सगळेच जण सायलीच्या भज्यांची वाट पाहत असतात. त्यावेळेला आता इकडे अर्जुन म्हणतो, बायको आण लवकर गरमागरम भजी. आणि मग सायली सगळ्यांसाठी भजी घेऊन येते आणि अस्मिताला सांगायला लागते, अस्मिताई तुम्ही फक्त एकच भजी खायची आहे. अस्मिता म्हणते, हे काय, मी खाणार भजा. यावरती मग सायली सांगते, हे बघा खूप तेलकट आहेत त्यामुळे एकच खा, बाळासाठी चांगलं नाही. अस्मिता म्हणते, हे काय, मला आवडतात त्या गोष्टी बाळासाठी चांगल्या नाही, हे चांगलं नाही, मी खाणार. यावरती अर्जुन म्हणतो, सायली असं नाही, तिला सांग की तू भजी खाशील तर जाडी होशील तरच ती भजी खाणार नाही. असं म्हटल्यावर ती कल्पना पण चिडते आणि हो अस्मिता, तुला एकदा तोंडाला भजी लागली ना की कुठे आणि कसं थांबावं हे तुला काहीच कळत नाही, त्यामुळे भजी खायची नाही म्हणजे नाही. अस्मिता थोडीशी चिडचिड करते. सायली म्हणते, हे बघा आपल्या बाळासाठी आपल्याला इतकं सगळं करायलाच पाहिजे की नाही, तेलकट खाऊन तुम्हाला त्रास झाला तर आणि बाळाला त्रास झाला तर, असं म्हणत मग आता अस्मिताला एकच भजी खायला मिळते. तिचा चेहरा मात्र पडतो, ती रागारागात पाहायला लागते. तोपर्यंत सुभेदारांच्या घराच्या दिशेने प्रिया आणि अश्विन येत असतात आणि आता घरामध्ये जोरदार वारा सुरू होतो, पडदे हलायला लागतात, दारं वाजायला लागतात, कोणालाच कळत नाही की हे सगळं काय चाललंय, अचानकपणे वातावरण का बदललं, जोरदार हवा का सुटते, सगळे पडदे का हलतायत. त्यावरती मग आता कल्पना म्हणते, काय ग विमल, काय झालं, पाऊस येतोय का, वारा वादळ येतोय का? विमल म्हणते, काय कळत नाहीये, तुम्ही ताई काळजी करू नका, मी खिडक्या लावून घेते आणि दारं सुद्धा लावून घेते असं म्हणत विमल आता खिडक्या लावण्यासाठी निघते. तोपर्यंत सायली सांगते, थांबा विमल ताई मी लावते. दारं लावण्यासाठी जेव्हा इकडे सायली आणि विमल समोर येतात तेव्हा त्यांच्या समोर अश्विन आणि प्रियाची एंट्री होते. प्रियाला पाहून आता सायलीचं डोकं सटकतं. सायली रागारागात तिच्याकडे पाहते आणि त्यानंतर मग आता ती तिच्या दिशेने जायला लागते आणि त्याच वेळेला मग मात्र इकडे सगळेजण प्रियाकडे पाहतात आणि सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. प्रियाला घरात आलेली पाहून अर्जुनला मोठा धक्का बसतो की आत्ता तर कुठे हिची केस चालू होती आणि अचानकपणे हे काय घडलं.
अर्जुन इकडे खूपच गडबडतो. आता इकडे तोपर्यंत सायली येते आणि प्रियाचं सगळं सामान टाकून देते आणि ती सांगते, माझ्या घरात येण्याची तुझी हिंमत कशी झाली? यावरती अश्विन म्हणतो, चल तन्वी आज चल. मग सायली येते आणि खबरदार माझ्या घरात घुसण्याची हिंमत केली तर. यावरती अश्विन म्हणतो, हे तिचं पण घर आहे. सायली त्याला काही ऐकत नाही, प्रियाचं थोबाड फोडते, तिचे आता बॅग घेऊन बाहेर फेकते आणि तिला सांगते, कायद्याने तुला आता निर्दोष सोडवलं असेल पण माझ्या घरात तुला थारा नाही, असं म्हणत सायलीने प्रियाची हक्कलपट्टी केलेली आहे.